नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त म्हाळुंगे पुणे या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले, अशी माहिती म्हाळुंगेचे सरपंच मयूर भांडे यांनी दिली आहे. यावेळी शिवसहकार सेनेचे अध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते बाळासाहेब भांडे यांच्या हस्ते मुलांना शालेय साहित्य वाटप झाले. यावेळी जिल्हा संघटक भानुदास पानसरे, राम गायकवाड, दिलीप मुरकुटे, नंदकिशोर लोंढे, महेश सुतार, शांताराम पाडळे, पोलीस पाटील तुषार हगवणे, माजी उपसरपंच पांडुरंग पाडळे, ज्येष्ठ नागरिक अशोक कोळेकर, बाळासाहेब कोळेकर आदी उपस्थित होते. शालेय साहित्य दिल्याने त्या शालेय साहित्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. सरपंच मयूर भांडे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकेत लोंढे, दत्ता खैरे, गौरव पाडळे, निलेश गुजर, अशोक पवार, आनंद भांडे, महेश भांडे, ऋतिक भांडे, करण भांडे, आदेश भारदे, अभिषेक भांडे, अविनाश अंबुरे, गौरव जाधव, अनिरुद्ध गवळी, सौरभ राजगुरू, संकेत डेंगाळे, सिद्धेश गोलांडे यांनी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून जिल्हा परिषद शाळेत शाळेच्या आवारातच जयंतीचा महोत्सव मोठ्या उत्साहात ग्रामस्थांनी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि विद्यार्थ्यांनी उत्साहात साजरा केला. यासंबंधीचे पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.